हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Kalpana Muranjan. कसे आहात तुम्ही सगळे? श्रावण मास सुरू झालेला आहे आणि बरेच जण नॉनव्हेज खात नाहीत, तर त्यासाठी खास आजची काळे वाटाण्याची ही रसभाजी आणि छान असे कोंबडी वडे. म्हणजे कोंबडी नाही आहे, पण तुम्ही ह्या भाजीसोबतसुद्धा हे वडे नक्कीच खाऊ शकतात. तर यासाठी मी घेतलेले आहेत काळे वाटाणे. तर तुम्ही साधारणपणे मी एक मूठ एकासाठी असं प्रमाण घेते, तर तुम्ही त्या हिशोबाने तुमच्या घरात किती मेंबर्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही ते काळे वाटाणे रात्रभर भिजत घाला. ते छान सकाळपर्यंत भिजले जातात. आणि तेही मी पूर्वतयारी करून घेतली आहे की दोन मोठे कांदे चिरलेत, टोमॅटो, आलं लसूण मिरची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता मी साधारणपणे चार एक लोकांसाठी ही करत आहे, चार पाच लोकांसाठी. तर तीन ते चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. थोडीशी तरी आली ना तर छान वाटतं बघायला, म्हणून थोडं तेल आज जास्त घातलेलं आहे, तुम्ही कमी करू शकता. तेल छान तापून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण घालणार आहोत यामध्ये मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरे घालायचं आहे. जिरे चांगले फुटू लागले का आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे हिंग. आणि दोन चिरलेले कांदे, मीडियम साईजचे हे दोन छान असे कांदे आपण चिरून घ्यायचे आणि ते घालायचे. कढीपत्ता ॲड केला आहे. आणि आता आपल्याला सगळं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकर थोडा डीप असल्यामुळे प्रॉपर मला तुम्हाला कॅमेरा ॲडजस्ट करून दाखवता येत नाही आहे, पण मी तुम्हाला कुकर थोडासा डील करून दाखवत जाईन. आता मी घालणार आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट एक चमचाभर. आता कांदा छान असा गुलाबी झालेला आहे. आपण यामध्ये ॲड करूया टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि यात आपण घालणार आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण. हे वाटण मी फार छान असं स्पेशल रेसिपीने तयार केलेलं आहे. याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देऊन ठेवेन. आणि हे एक वाटण तुमचे इतक्या साऱ्या भाज्या करतं, म्हणजे मी खूपदा हे वाटण संपत आलं का लगेच करून ठेवते. आणि या वाटणामुळे मला इतकं सोपं काम पडतं आणि माझ्या बऱ्याच भाज्या याच्याने झटपट आणि खूप टेस्टी होतात, कारण या वाटणामध्ये बऱ्याच मी गोष्टी ॲड केलेल्या आहेत त्यासाठी. आता इथे आपण घालणार आहोत थोडीशी हळद, त्यानंतर घालणार आहोत एक चमचाभर मसाला, गरम मसाला अर्धा चमचा, मसाला खूप तिखट आहे माझा म्हणून मी एक तो लहान एक चमचा आहे तेवढाच घालते। तुम्ही तुमच्या कडे जसा मसाला अवेलेबल आहे, कमी तिखट जास्त तिखट त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून घाला। तुम्ही पाहू शकता तेल आता सेपरेट व्हायला लागलेलं आहे, याचा अर्थ आपला मसाला छान असा परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये घालणार आहोत काळे वाटाणे। थोडंसं पाणी पण आपल्याला ॲडजस्ट करून घालायचं आहे। आता यात थोडीशी मी गुळाची पावडर घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ घालणार आहे। सगळं छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे। थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आत्ता जरी हे खूप पातळ वाटलं तरीसुद्धा आपल्याला हे मिश्रण शिट्ट्या घेतल्यावरती हे छान असे मिळून येतं वाटाणे शिजल्यावरती। आता तुम्हाला मी इथे सांगते की शिट्ट्या जास्त घ्याव्या लागतात, सात ते आठ शिट्ट्या घ्याव्या लागतात, कारण हे वाटाणे लवकर शिजत नाहीत। त्यामुळे आता एकीकडे हा कुकर होत आहे तोपर्यंत मी करणार आहे इकडे वड्यांची तयारी। तर तर या एका पाकिटामध्ये बारा वगैरे वडे होतात। तर मी मोजून पहिला घेते की किती वाट्या माझं पीठ ह्याच्यामध्ये होत आहे। तर परात घ्यायची आहे आणि पीठ मोजून घ्यायचं आहे। तर पहिल्या पॅकेटमध्ये दीड वाटी पीठ निघालं आणि दुसरं पाकीट मी फोडलं आहे त्यातलं सुद्धा दीड वाटीचं पीठ निघणार आहे। तर हे सगळं पीठ मी मोजून घेतलेलं आहे। तर साधारणपणे पावणे तीन ते तीन वाट्या हे पीठ होतं आहे। आता एका कढईमध्ये मी पाणी ॲड करणार आहे। सेम म्हणजे जेवढं असतं ना आपल्याकडे पीठ, जेवढं वाटे आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, इक्वल घ्यायचं आहे। त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे मी ही एका कांद्याची, मोठ्या एका कांद्याची पेस्ट करून घेतलेली, म्हणजे तो चांगला छान असा किसून घ्यायचा आहे। मिक्सरला फिरवलेला नाही मी हा कांदा, हा छान किसणीवरती किसून घ्यायचा आहे आपल्याला आणि ह्याची छान अशी उकळी काढून घ्यायची आहे। कांदा घातल्यामुळे हे वडे बराच वेळ सॉफ्ट राहतात आणि पाण्याला उकळी आली की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये ते पीठ ॲड करायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे।
कांदा घालणं ऑप्शनल आहे, पण घातलं तर तुमचे वडे रात्रीपर्यंत म्हणजे काही वेळा का होतात नंतर ते कडक होतात, घास बसतो चावताना, त्याच्यामुळे मग आपण जर कांदा घातला तर त्याच्यामुळे ते खूप छान असे मऊसूद राहतात आणि खूप सुंदर चवीला लागतात। तर आता आपल्याला छान असा हा पीठ आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून त्याला छान अशी वाफ काढायची आहे। एक दोन मिनटं आपल्याला जस्ट वाफ घ्यायची आहे। आता मी गॅस लगेच बंद करून घेणार आहे आणि ते पीठ आपल्याला घ्यायचं आहे एका परातीमध्ये काढून। आधी पाणी घेऊ नका, आहे त्याच ह्याच्यामध्ये तुम्ही मळण्याचा पीठ प्रयत्न करा, कारण आपण इक्वल जेव्हा पाणी घेतो ना तर ते एक्झॅक्ट होतं। तर साधारणपणे हे गरम असल्यामुळे मी हलकंसं पाणी हाताला लावून घेणार आहे आणि हळूहळू गरम गरम असतानाच आपल्याला हे मळायचं आहे। तर मी हे अर्धा पोर्शन काढून घेतलेला आहे आणि थोडं थोडं हे पीठ घेऊन आपल्याला छान असं गोळा बांधून घ्यायचा आहे। बऱ्याचदा हे वडे नॉनव्हेज जेव्हा करतात, कोंबडीचा रस्सा किंवा मटण असं, म्हणजे मोस्टली कोंबडीच्या रस्स्याबरोबरच खातात, म्हणून मला मला असं वाटतं ह्याला नाव पडलं असेल कोंबडी वडे। पण हे चवीला खूपच सुंदर लागतात, मला फार आवडतात। मग म्हटलं चला आज आपण छान असं वाटाण्याच्या उसळीसोबत हे खाऊया। तर इथे पोलपाट घ्यायचं, त्याच्यावरती एक प्लास्टिकचा असा पेपर घ्यायचा आहे आपल्याला। असे मी थोडेसे गोळे करून घेतलेले आहेत। पीठ छान असं एकसंध बांधून घ्यायचं आहे आणि एकीकडे तेल गरम करत ठेवायचं आहे। थोडंसं तेल आपल्याला या पिशवीला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं चिकटणार नाही आणि आपण असं हलक्या हाताने छान असा वडा थापून घ्यायचा आहे। सगळीकडनं छान असा एकसारखा, त्याच्या कडा असतात ना त्या व्यवस्थित दाबायच्या, अदरवाईज खूप जाड जाड कडा होतात, त्याच्यामुळे छान असा एक एकसारखा छान तुम्ही सगळ्या बाजूनी छान थापून घ्यायचा आहे।
या वड्याला आहे ना कायम लक्षात ठेवा, आपण मध्ये ना असं एक छोटंसं याला होल करतो. ह्याचं कारण हे आहे की बऱ्याच त्याच्यात डाळी असतात आणि या सगळ्या गोष्टी ही जे म्हणजे ज्याचं आपण हे पीठ काढलेलं असतं, डाळी तांदूळ सगळं मेथी वगैरे घालून, तर ते शिजलंही पाहिजे आहे. तर जेव्हा आपण हे तळतो ना तर मधूनही ते तेल छान असं आतपर्यंत जाऊन वडे छान असे आपले आतपर्यंत शिजले जातात. त्याच्यामुळे ना हे पीठ हे वडे करताना शक्यतो आपण मध्ये असा एक छोटंसं होल त्याला करून द्यायचा आहे. त्यामुळे छान ते वडे आतपर्यंत छान शिजतात आणि कच्चे राहत नाहीत. थोडे जाड पण असतात ना, म्हणजे नॉर्मल याच्यापेक्षा थोडे हलके जाड पण असतात, तर शिजले शिजायला हवे आहेत ना हे. लग्नाच्या वेळेस ना बऱ्याच ठिकाणी हळदीसाठी सुद्धा हे वडे केले जातात खास असे. बऱ्याच जणांच्या असं जेव्हा देवक मांडले जातात तेव्हा तिथे हे वडे, फेण्या असं काय काय लावतात तिथे ना नैवेद्यासाठी, तेव्हा पण हे वडे केले जातात. तर तुम्ही हे वडे असे हातावर सुद्धा थापू शकता, दुसऱ्या पद्धतीने दाखवते मी हे. तर तुम्ही असे हातावर घेऊन पण त्याच्या कडा छान अशा प्रेस करत तुम्ही हा वडा बनवू शकता. आता तेल चांगलं तापलं आहे, हे पहा. थोडंसं पीठ मी टाकून बघितलं तर तेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे वडे तळून घेऊया. कडेने सोडायचं आहे आपल्याला आणि लगेच कालता लावायचा नाही, तो तळून थोडासा आपोआप वरती येणार तो, आणि मग त्याला आपण झाऱ्याने उलटा करायचा आहे. असं वरून त्याला तेलाने आपल्याला अंघोळ घालायची आहे, मग तो फुगेल आपल्यावरती आणि मग त्याला आपल्याला उलटं करायचं आहे. <laughs> एक मजेचा भाग सांगते, असं काही हे नाही, पण वडा टाकल्यावरती लगेच झरा लावायचा नाही, तेलात सोडायचा, वडा आपोआप वरती आला का थोडं वरून तेल उडवायचं आणि मग त्याला पलटून द्यायचं. तर ही अशी याची तळण्याची पद्धत आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान टम्म असा तो फुगलेला आहे.
वाव, मस्तच. आणि हे गरमागरम खायला म्हणजे अक्षरशः स्वर्गसुख. जर असे मिळाले ना वडे गरमागरम खायला, आहा हा, खूपच सुंदर लागतात. म्हणजे मला तर भाजी नसेल तरी पण चालते, पण मी हे नुसते वडे मला खायला इतके आवडतात ना. आता मी अजून एक वडा तुम्हाला तळून दाखवते. बघा, टाकल्यावरती छान असं ते लगेच वर आला. तर आता आपण तेल असं उडवून द्यायचं आणि मग त्याला पलटी करायचा. वा, मस्तच. तर आता अशा प्रकारे मी हे सगळे वडे छान असे तळून घेणार आहे आणि छानपैकी वाटाण्याच्या त्या रसभजीबरोबर खाणार आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला आवर्जून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकतात की हे कसे मस्त असे टम्म फुगलेले वडे तयार झाले आहेत. छान वाटतात की नाही? तर खरंच तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. सगळीकडे आजकाल हे पीठ विकत मिळतात, मालवणी वडे म्हणा किंवा कोंबडी वडे या नावाने. तर तुम्ही घेऊन त्याच्या मागेसुद्धा बऱ्याच लोकांची रेसिपी लिहिलेली असते, म्हणजे काय काय इन्ग्रेडियंट घातलेले आहे त्यासाठी. मीठ कधी कधी इन्क्लूड असतं, कधी कधी आपल्याला घालावं लागतं. तर तुम्ही चेक करून बघा. आणि तुम्हाला जर हे पीठ घरी करायचं असेल तर मी नक्कीच पुढे केव्हा तरी त्या पिठाची पण रेसिपी नक्की तुम्हाला टाकेन. पण तुम्ही या पद्धतीने पण करून नक्की बघा. आणि जरी त्याच्यात दिलं नसेल की कांदा किसून घालायचा आहे किंवा नाही, पण तुम्ही नक्की घाला, कारण कांदा घातल्यावर जी त्याची टेस्ट येते, त्याला सॉफ्टनेसपणा येतो, तो असा येत नाही. त्याच्यामुळे हा एक्सपिरियन्स म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण वडे खरंच खूप छान सॉफ्ट होतात, चवीला सुंदर लागतात. तर आता हे छान असे टम्म फुगलेले वडे आणि वाटाण्याची उसळ याचा मी आस्वाद घेणार आहे. तुम्ही आज काय करणार आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर पुन्हा भेटूया पुढील काही व्हिडिओंसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि धन्यवाद.